नमस्कार मित्रांनो, छोट्या गोष्टी मोठे बोध या चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत धैर्य, शौर्य, बुद्धिमत्ता आणि स्वाभिमानाचे प्रतीक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीबद्दल. शिवजयंती हा फक्त उत्सव नाही, तो आहे स्वराज्याचा विचार, स्वाभिमानाचा आवाज आणि अन्यायाविरुद्ध उभं राहण्याची प्रेरणा. भाग एक, शिवजयंतीची माहिती. शिवजयंती दरवर्षी फेब्रुवारी एकोणीस रोजी साजरी केली जाते. इ स सोळाशे तीस मध्ये शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्या काळात भारतात मोगल आणि आदिलशाहीची सत्ता होती. जनतेवर अत्याचार, लूटमार आणि अन्याय होत होता. अशा अंधकारमय काळात एक तेजस्वी सूर्य उगवला, शिवाजी महाराज. शिवजयंती साजरी करण्यामागचा उद्देश काय? स्वराज्याची आठवण ठेवणे, इतिहासातून प्रेरणा घेणे, तरुण पिढीला संस्कार देणे. हा दिवस आपल्याला स्वतःच्या संस्कृतीचा अभिमान आणि राष्ट्रप्रेम शिकवतो. भाग दोन, शिवजन्म आणि बालपण. शिवनेरी किल्ल्यावर राजमाता जिजाऊ यांच्या पोटी शिवाजी महाराजांचा जन्म झाला. राजमाता जिजाऊ अत्यंत धर्मनिष्ठ, धैर्यशील आणि दूरदृष्टी असलेल्या स्त्री होत्या. त्या लहान शिवबाला रामायण, महाभारत आणि महान वीरांच्या कथा सांगायच्या. त्यांच्या मनात एकच स्वप्न होतं, माझा शिवबा स्वराज्य निर्माण करेल. लहान वयातच शिवाजी महाराजांच्या मनात अन्यायाविरुद्ध लढण्याची जिद्द निर्माण झाली. भाग तीन, स्वराज्याचा प्रारंभ. सोळा वर्षांच्या वयात शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला. हा होता स्वराज्याचा पहिला पाया. एकामागून एक किल्ले जिंकत त्यांनी स्वराज्य विस्तारले. त्यांच्या सोबत होते विश्वासू मावळे. ते म्हणायचे, हे राज्य माझं नाही, हे राज्य जनतेचं आहे. अफजलखान प्रसंग. आदिलशाहीने अफजलखानाला पाठवले शिवाजी महाराजांना संपवण्यासाठी. अफजलखान बलाढ्य होता, पण शिवाजी महाराज बुद्धिमान होते. प्रतापगडावर भेट झाली. अफजलखानाने विश्वासघात केला, पण महाराजांनी चातुर्याने त्याचा पराभव केला. यातून एक गोष्ट शिकायला मिळते, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते. आग्र्याहून सुटका. औरंगजेबाने शिवाजी महाराजांना आग्र्यात नजरकैदेत ठेवले. सगळ्यांना वाटलं आता स्वराज्य संपलं, पण महाराजांनी अद्भुत युक्तीने सुटका केली. ही घटना दाखवते, धैर्य आणि बुद्धी असली की मार्ग नक्की सापडतो. राज्याभिषेक. सोळाशे चौऱ्याहत्तर साली रायगडावर भव्य राज्याभिषेक झाला. शिवाजी महाराज छत्रपती झाले. ही फक्त सत्ता नव्हती, तर स्वाभिमानाचा विजय होता. शिवाजी महाराजांचे गुण: न्यायप्रियता, स्त्रियांचा सन्मान, शत्रूशीही सन्मानाने वागणे, शिस्तबद्ध सैन्य व्यवस्था, प्रामाणिक प्रशासन. ते फक्त योद्धा नव्हते, तर एक आदर्श राजा होते. आजच्या तरुणांसाठी संदेश. आज आपण मोबाईल आणि सोशल मीडियाच्या जगात गुंतलो आहोत. पण शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं, स्वाभिमानाने जगा, अन्यायाविरुद्ध उभे रहा, आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगा, नेतृत्व घ्या. मोठा बोध. स्वराज्य म्हणजे फक्त राज्य नव्हे, तर स्वाभिमानाने जगण्याची वृत्ती आहे. मित्रांनो, शिवजयंती साजरी करताना फक्त घोषणाबाजी नको, तर विचार आत्मसात करा. या शिवजयंतीला आपण सगळे मिळून शिवरायांचे गुण आपल्या जीवनात आणूया. जय भवानी, जय शिवाजी.